Hingoli विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्यावर विश्वास ठेवून विक्की देशमुख यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी सेनगाव या ठिकाणी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केलाय. सेनगाव या ठिकाणी विक्की देशमुख यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी जाहीर प्रवेश केला. येणाऱ्या विधानसभेला नक्कीच सेनगावसह विविध गावांतून या प्रदेशाचा फायदा होईल. या अनुषंगाने विक्की देशमुख यांच्यासह अनेक नवतरुणांनी जाहीर प्रवेश केला. यावेळी के के शिंदे, आप्पासाहेब देशमुख, सतीशराव खाडे, श्रीराम देशमुख, अमोल तिडके, अंकुश तिडके, अशोकराव ठिंगल, गजानन उफाड, श्रीराम राठोड यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत सेनगाव या ठिकाणी कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय. प्रतिनिधी महादेव हरण, N T V news Marathi, Sengaon, Hingoli.